तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. महायुतीने एकतर्फी निवडणूक जिंकत महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला. महाविकास आघाडीत तीन प्रमुख पक्षांना मिळून पन्नासचा आकडा देखील गाठता आला नाही. महाविकास आघाडीचे सर्वाधिक एकशे एक जागा लढवणाऱ्या काँग्रेसला केवळ सोळा जागा जिंकता आल्या. पंच्याण्णव जागा लढवणाऱ्या ठाकरे गटाला वीस जागांवर समाधान मानावं लागलं. शरद पवार साहेब तर केवळ दहा जागांवरच अडकून पडले. विधानसभेतील दारुण पराभवानंतर विरोधकांनी ईव्हीएमवर खापर फोडायला सुरुवात केली, पण दुसरीकडे पराभवाचे आत्मचिंतन करताना महाविकास आघाडीतच अंतर्गत कलह सुरू झाला. त्यात राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसमध्ये तर एकमेकांवर प्रचंड चिखलफेक करत संघर्ष टोकाला पोहोचला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्या राजीनाम्याची मागणी समोर आली. काँग्रेस अंतर्गत नेत्यांनी नाना पटोलेंवर गंभीर आरोप केले, तर तिकडे शिवसेना ठाकरे गटात असणाऱ्या sanjay raut यांच्यामुळेच ठाकरे गटाची वाताहात झाली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या पराभवास Nana Patole आणि sanjay raut कारणीभूत आहेत का, हा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यांच्यावर शंका घेणारी कोणती परिस्थिती निर्माण झाली असावी? ही दोघे महाविकास आघाडीत असून फायदा मात्र भाजप किंवा महायुतीला होतो असं बोललं जात आहे. त्याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. विदर्भात काँग्रेसच्या विजयाचा आलेख कायम चढता असताना यावेळी विधानसभेत मात्र त्यांना जबर धक्का बसला. लोकसभेतील विजयामुळे अति आत्मविश्वास नडला, काँग्रेस नेते गाफील राहिले आणि त्यामुळेच बालेकिल्ल्यातच काँग्रेसची पडझड झाली. एकूणच राज्यातील पराभवानंतर आठ दिवसांपूर्वी मुंबई येथील टिळक भवनात काँग्रेसच्या पराभूत उमेदवारांची आत्मचिंतन बैठक पार पडली. बैठकीला प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्यासह बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, सुनील केदार, प्रफुल्ल गुडधे यांच्यासह अनेक उमेदवार आणि पदाधिकारी उपस्थित होते. यात नागपूर मध्य मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार आणि युवक काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव बंटी शेळके यांनी थेट प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्यावरच तोफ डागली. Nana Patole हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एजंट आहेत. त्यांचे भाजपच्या अनेक उमेदवारांशी साटेलोटे होते. त्यामुळेच आपला पराभव झाल्याचा खळबळजनक आरोप बंटी शेळके यांनी काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांसमोर केला आणि बैठकीत अस्वस्थता पसरली. नागपूर मध्य मतदारसंघात मुस्लिम आणि हलबा समाजाचे प्राबल्य आहे. यंदा उमेदवारी नाकारल्याने हलबा समाज भाजपवर नाराज होता. राजकीय आणि धार्मिक समीकरण काँग्रेसच्या बाजूने होते. त्यामुळे मागील वेळी केवळ चार हजार मतांनी पराभूत झालेले बंटी शेळके यांना यावेळी विजयाचा विश्वास होता. परंतु भाजपच्या प्रवीण दटके यांनी अकरा हजार सहाशे बत्तीस मतांनी त्यांचा पराभव केला. हा आपला पराभव झाला नसून Nana Patole यांनी घडवून आणला असा आरोप बंटी शेळके यांनी केला.
माझ्या मतदारसंघात प्रियंका गांधी यांनी रोड शो केला, मात्र या शोला nana patole उपस्थित नव्हते. शिवाय माझ्या मतदारसंघात काँग्रेसचा एकही पदाधिकारी जाणार नाही याची काळजी nana patole यांनी घेतली. मला उमेदवारी न देण्यासाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न केले होते, पण राहुल गांधी यांनी हस्तक्षेप करून आपल्याला तिकीट दिले हे nana patole यांना पटले नाही. त्यामुळे आपल्या विश्वासातील काही नेते आणि कार्यकर्त्यांमार्फत त्यांनी भाजप उमेदवाराला मदत केली. बंटी शेळके यांनी पटोले यांच्यावर उमेदवारी विकल्याचाही आरोप केला. मी काँग्रेसचा अधिकृत उमेदवार होतो, पंजा चिन्हावर लढलो, असे असतानाही आर एस एसच्या मुख्यालय असलेल्या नागपूर मध्य मतदारसंघात एकट्याच्या बळावर निवडणूक लढवली. प्रचारात संघटनेची मदत झाली नाही. प्रचारासाठी नाना पटोलेंनी नेत्यांना मतदारसंघात पाठवले नाही, ते स्वतःही आले नाहीत. ते आर एस एसचे पक्के एजंट आहेत. आर एस एस मुख्यालय मोहन भागवत यांचे निवासस्थानी असलेल्या मतदारसंघात मी निवडून आलो तर माझे पक्षात वजन वाढेल, म्हणूनच nana patole यांनी विरोधी भूमिका घेतल्याचं बंटी शेळके म्हणाले. nana patole यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेल यांचा पराभव करत ते जायंट किलर ठरले होते. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये त्यांनी मोदींच्या धोरणावर टीका करत खासदारकीचा राजीनामा दिला होता आणि परत काँग्रेसमध्ये आले होते. इकडे येऊन काहीच वर्षात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले. असे असले तरी ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जवळचे मानले जातात, असा आरोप त्यांच्यावर वारंवार होतो. बंटी शेळके यांनी आरोप केल्यानंतर त्यांना काँग्रेसने कारणे दाखवा नोटीस बजावली आणि आता बंटी शेळके यांच्यावर कारवाईचे संकेत देखील दिसत आहेत. परंतु ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वीही nana patole यांच्या विरोधात जो जो गेला त्याचा गेम करण्याचं काम नाना पटोलेंनी केल्याचं बोललं जात आहे. पटोले यांच्या विरोधात कोणी गेला की पक्षातून त्याचं निलंबन होतं, हकालपट्टी होतेच, अशी बरीच उदाहरणं आहेत. nana patole हे कार्यकर्त्यांना बळ देत नाहीत, सतत not reachable आणि अहंकारी असणारा माणूस अशीही त्यांच्यावर टीका होते. nana patole निवडणुकीदरम्यान विदर्भात फिरकलेच नाही, त्यांना अति आत्मविश्वास होता, असा सूर आता काँग्रेस अंतर्गत उमटताना दिसत आहे. पटोले हटाव काँग्रेस बचाव अशा घोषणा देत राजीनाम्याची मागणी काँग्रेस अंतर्गत पटोले विरोधक गटाकडून होत आहे. पराभवाची जबाबदारी स्वीकारत त्यांनी राजीनामा देखील सोपवला होता, परंतु काँग्रेस हायकमांडने अजून तो स्वीकारलेला नाहीये. पटोले हे राहुल गांधींच्या गुडबुक मधले नेते मानले जातात. निवडणुकीत काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांना पराभव स्वीकारावा लागला असताना साकोली मतदारसंघातून nana patole हरता हरता अवघ्या दोनशे आठ मतांनी जिंकले. बंटी शेळके यांच्या आरोपांवर मात्र nana patole अजून तरी बोललेले नाहीत. बंटी शेळके यांच्या उद्रेकामागची कारणं शोधली पाहिजे असं सूचक वक्तव्य काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. तर जालना मतदारसंघाचे काँग्रेसचे पराभूत उमेदवार कैलास गोरंट्याल यांनीही आपली नाराजी व्यक्त केली आहे. पक्षाने मला तिकीट वेळेत दिलं असतं तर चित्र वेगळं असतं. मला वेटिंगवर ठेवल्यामुळे दिवस वाया गेले. तसंच मला फक्त तिकीट जाहीर केलं पण मदत मात्र केली नाही, मला वाऱ्यावर सोडलं, असे गंभीर आरोप गोरंट्याल यांनी केलेले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत अंतर्गत कलह सुरूच होते, मग ते जागा वाटपावरून असो की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्यावरून. ठाकरे गटाचे sanjay raut विरुद्ध nana patole हा वाद तर टोकाला पोहोचला होता.
याचं नुकसान दोन्ही पक्षांना निवडणुकीत भोगावं लागलं. रोज सकाळी वाजणारा भोंगा sanjay raut हा एक दिवस उद्धव ठाकरेंना बर्बाद करून सोडणार असा आरोप शिंदे गटाकडून वारंवार होतो. उद्धव ठाकरेंनी sanjay raut सारखा दगड आणला, ज्या दगडाने सगळा सत्यानाश केला. sanjay rautला ठाकरेंनी ओळखावे, नाहीतर राऊत यांच्यामुळे तुमच्याकडे असलेल्या वीस आमदारांपैकी दहा आमदार आमच्याकडे यायला तयार आहेत, असं गुलाबराव पाटील म्हणाले. sanjay raut हा शरद पवारांचा माणूस असल्याचाही आरोप त्यांच्यावर वारंवार होतो. त्यामुळे शिवसेनेची वाट लावण्यात सर्वात मोठा वाटा हा sanjay raut यांचा आहे असं बोललं जात आहे. विरोधक आपल्या पराभवाचं खापर ईव्हीएम वर फोडत असले तरी अशी बरीच कारणं आहेत ज्यामुळे निवडणुकीत महाविकास आघाडीला जबर धक्का बसलाय. ईव्हीएम व्यतिरिक्त इतर कारणांचं चिंतन मंथन करून येणाऱ्या काळात योग्य वाटचाल केली तरच महाविकास आघाडी आणि प्रमुख पक्ष टिकतील, अन्यथा भाजपसमोर त्यांचा निभाव लागणं कठीण आहे. विधानसभा निवडणुकीत Nana Patole यांनी काँग्रेसला आणि sanjay raut यांनी ठाकरेंच्या सेनेला संपवलं, हा आरोप तुम्हाला योग्य वाटतो का? यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.